शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा, ग्रामीण रस्ते विकासासाठी मोठी घोषणा. होय शेतकरी बांधवांनो, ग्रामीण भागातील शेत व पाणंद रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना महसूल विभागामार्फत राबवण्यास शासनाची मंजुरी मिळालेली आहे. पूर्णपणे यंत्रसामग्रीच्या साहाय्याने जलद गतीने रस्त्याची कामे होणार आहेत. मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेस पूरक अशी सुलभ कार्यपद्धती या ठिकाणी राबवली जाणार आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, PMGSY, CMGSY विभाग तसेच आवश्यकतेनुसार वन विभागामार्फतही कामे आता या ठिकाणी शक्य होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर विधानसभा क्षेत्र समितीचे सदस्य सचिव असलेल्या उपविभागीय अधिकाऱ्यांना प्रशासकीय मान्यतेचे अधिकार देण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर योजनेचा सविस्तर शासन निर्णय 14 डिसेंबर 2025 रोजी आलेला आहे. तर https://gr.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला आपण या ठिकाणी भेट देऊन सविस्तर शासन निर्णय पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.